रोहित पवारांनी काल मी एक कंपनीला नव्वद कोटी रुपयाचा दंड माफ केला असा आरोप लावला होता मी आज सांगितलं की रोहित पवारांनी आरोप सिद्ध करावा किंवा राजकीय संन्यास द्यावा आता ते म्हणतात की विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता खर तर माननीय पूर्व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे जे रोहित पवार म्हणतात आहे त्या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली आहे कुठलाही दंड माफ केला नाही ते मला म्हणतात आहे की नव्वद कोटी रुपये आपण माफ केले आहे म्हणून मी म्हटलं राजकीय सल्ल्यात घ्यावा प्रसिद्धीच्या जोतात राहण्याकरता रोहित पवारांनी अशा प्रकारचे आरोप लावून त्यांची प्रसिद्धी जी आहे त्यांना निवडू पाहतात अशा खोट्या आरोपावरून कधी प्रसिद्धी मिळत नाही थोडं जरा प्रगल्प प्रगल्प मनाने वागलं पाहिजे राजकीय वागताना किंवा आरोप करताना खुटसूट आरोप करून राजकीय जी उंची आहे ती कमी करण्याचा त्यांचा जो स्वतःची राजकीय उंची कमी करण्याचा ते अनेक प्रयत्न करतात ते, आहे त्यामध्ये त्यांनी